नमस्कार मंडळी, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण करो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. महादेवाची कृपा मिळवण्यासाठी शिवभक्त वर्षभर ज्या दिवसाची आतुरतेने वाट पाहतात तो दिवस म्हणजे महाशिवरात्री. यावर्षी म्हणजेच दोन हजार सव्वीसमध्ये महाशिवरात्री कधी आहे, महाशिवरात्रीचा उपवास कसा करावा, तसेच महाशिवरात्रीच्या दिवशी पूजेचा शुभमुहूर्त काय आहे, तसेच महाशिवरात्रीच्या दिवशी शिवपूजेचे महत्त्व अशी सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये भगवान भोलेनाथांचा कृपा आशीर्वाद तुमच्यावरती आणि तुमच्या कुटुंबावरती सदैव राहावा असे वाटत असेल तर ओम नमः शिवाय असे नक्की लिहा. तसेच बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. महाशिवरात्रीचा दिवस हा धार्मिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी महादेव व पार्वती यांचा विवाह सोहळा संपन्न झाल्याची कथा असल्याने हा दिवस विशेष मानला जातो. या दिवशी महादेवाची पूजा, उपवास आणि रात्रभर जागरण करण्याला विशेष महत्त्व आहे. दरवर्षी फाल्गुन महिन्यात येणारी महाशिवरात्री शिवभक्तांसाठी केवळ धार्मिक सण नसून आत्मिक साधनेचा दिवस मानला जातो. अनेक जण या दिवशी उपवास, जप, ध्यान आणि शिवपूजा करतात. पुराणकथेनुसार महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकर आणि माता पार्वती यांचा विवाह झाला होता, त्यामुळे हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. शिवभक्तांसाठी हा दिवस श्रद्धा, संयम आणि भक्तीचे प्रतीक आहे. महाशिवरात्रीला देशभरातील शिवमंदिरामध्ये विशेष सजावट केली जाते. महाशिवरात्री हा सण चंद्राच्या तिथीनुसार केला जातो. फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला महाशिवरात्री साजरी केली जाते. म्हणजे दोन हजार सव्वीसमध्ये ही चतुर्दशी तिथी पंधरा फेब्रुवारी रोजी सायंकाळी पाच वाजून चार मिनिटांनी सुरू होत आहे आणि सोळा फेब्रुवारी रोजी सायंकाळी पाच वाजून चौतीस मिनिटांनी समाप्त होत आहे. मात्र हिंदू परंपरेत उदय तिथीला प्राधान्य दिले जात असल्याने महाशिवरात्री पंधरा फेब्रुवारी रोजी दोन हजार पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी रविवारी साजरी केली जाणार आहे. यामुळे उपवास, पूजा आणि जागरण हे सर्व विधी पंधरा तारखेलाच केले जातील.
महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावेत. शक्य असल्यास पांढऱ्या रंगाचे वस्त्र घालावेत. घरातील देवघरात शिवलिंगावर जलाभिषेक करून भस्म लावावे आणि बेलपत्र अर्पण करावे. ओम नमः शिवाय या मंत्राचा किमान एक माळ जप करावा. दिवसभर उपवास ठेवून वेळ मिळेल तेव्हा शिवनामस्मरण करावे. सायंकाळी प्रदोष काळात पुन्हा शिवपूजा करावी. घरात चौरंगावर वस्त्र अंथरून शिवलिंग शिवलिंगाची स्थापना करून अभिषेक करावा. त्यानंतर शिवरात्रीची कथा वाचावी, आरती करावी आणि रात्रभर शक्य असल्यास जागरण करावे. दुसऱ्या दिवशी सकाळी महादेवाची पूजा करून उपवास सोडावा. महाशिवरात्री हा केवळ सण नसून आत्मशुद्धी, भक्ती आणि श्रद्धेचा दिवस मानला जातो. या दिवशी श्रद्धेने केलेली पूजा आणि व्रत महादेव निश्चितच स्वीकारतात असा भक्तांचा विश्वास आहे. शिवलिंगावर जल, दूध, बेलपत्र अर्पण करण्यासाठी पहाटेपासूनच भाविकांची गर्दी उसळते. अनेक भक्त या दिवशी संपूर्ण दिवस उपवास करून रात्री शिवपूजा करतात. त्यामुळे उपवास, पूजा आणि जागरण हे सर्व पंधरा फेब्रुवारी रोजी रविवारी केले जाईल. महाशिवरात्रीच्या दिवशी बहुतांश भक्त सकाळपासून उपवास करतात. काही जण निर्जल उपवास करतात तर काही जण फलाहार स्वीकारतात. जसं आपल्याला जमेल त्याप्रमाणे आपण उपवास करावा. तसेच दिवसभर शिवनामस्मरण, मंत्रजप, शिवपुराण किंवा शिवरात्रीची कथा वाचन केले जाते. संध्याकाळी म्हणजेच रात्री शिवलिंगावर जल, दूध किंवा पंचामृताने अभिषेक केला जातो. बेलपत्र अर्पण करून महादेवाची आरती केली जाते. महाशिवरात्रीच्या रात्री शिवपूजेला विशेष महत्त्व आहे. या दिवशी प्रदोष काळात पूजा करणे खूप शुभ मानले जाते. महाशिवरात्रीच्या पूजेचा शुभ मुहूर्त हा पंधरा फेब्रुवारी रोजी रविवारी सायंकाळी सहा वाजून अकरा मिनिटांपासून ते रात्री नऊ वाजून बावीस मिनिटांपर्यंत असेल. आणि दुसरा शुभ मुहूर्त हा रात्री नऊ वाजून तेवीस मिनिटांपासून ते मध्यरात्री बारा वाजून चौतीस मिनिटांपर्यंत आहे. या काळात शिवलिंगाचा अभिषेक, मंत्रजप आणि आरती केल्यास विशेष पुण्यफळ मिळते अशी श्रद्धा आहे. महाशिवरात्रीच्या नावातच रात्र हा शब्द असल्याने या दिवशी रात्रीची पूजा विशेष फलदायी मानली जाते. या वेळेत शिवलिंगावर अभिषेक करून ओम नमः शिवाय मंत्राचा जप केल्यास मानसिक शांती आणि इच्छापूर्ती मिळते अशी श्रद्धा आहे.
धार्मिक मान्यतेनुसार या रात्री भगवान शंकर ध्यानस्थ अवस्थेत असतात. त्यामुळे या काळात केलेली पूजा, मंत्रजप आणि शिवनामस्मरण लवकर फळ देणारे ठरते असे सांगितले जाते. म्हणून अनेक भक्त या दिवशी रात्रभर जागरण करतात. त्यामुळे त्यांना शिवपूजेचे संपूर्ण फळ प्राप्त होते. तसेच या दिवशी आपण महादेवांची पूजा करणार आहोतच. या पूजेसोबतच महादेवांच्या शिवलिंगावर रुद्राभिषेक करण्याला सुद्धा खूप अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर रुद्राभिषेक केल्याने त्याचे फळ आपल्याला हजारो पटीने अधिक मिळतं अशी मान्यता आहे. अशा प्रकारे भगवान शिव आणि माता पार्वती यांची या दिवशी जर आपण मनोभावे पूजा केली तर महादेवांचा आशीर्वाद आपल्याला नक्कीच प्राप्त होतो आणि माता पार्वतीची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकटांचा अंत होतो आणि जीवनामध्ये सुख समृद्धी येते, सौभाग्यामध्ये वाढ होते. महाशिवरात्रीचा उपवास केल्यानंतर तो उपवास आपण दुसऱ्या दिवशी त्या व्रताचे पारण करावे. गरजूंना अन्न, वस्त्र किंवा दान केल्यास पुण्य प्राप्त होते. महाशिवरात्री व्रत श्रद्धा आणि नियमाने केल्यास भगवान शिव प्रसन्न होतात आणि जीवनामध्ये सुखसमृद्धी येते असे मानले जाते. त्यामुळे तुम्ही सुद्धा येत्या महाशिवरात्रीला भगवान शंकर आणि माता पार्वतीची मनोभावे पूजा नक्की करा. याचे फळ तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल. तर ही महाशिवरात्रीची अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तसेच चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.